आलात योग्य ठिकाणी आलात. थंबनेलवरून तुम्हाला आजच्या व्हिडिओचा विषय काय याचा अंदाज आलाच असेल. तर मूळ विषयाला हात घालण्याअगोदर कदम सरांचे आभार. त्यांनी यूट्यूबवरती माझ्या एका व्हिडिओखाली कमेंट केली होती की सर टी डी आरवरती एखादा व्हिडिओ बनवा. तर टी डी आर म्हणजे काय आपण आता ते समजून घेऊया. T D R T D R transferable development right T D R. जेव्हा एखादी जागा किंवा एखादी जमीन शासनाद्वारे संपादित केली जाते तेव्हा त्या संपादित केलेल्या जागेचा तिथल्या एफ एस आयनुसार जे काही बांधकाम करू शकत होते पण शासनाने जमीन घेतल्यामुळे ते आता शक्य नाही, तर तेवढ्या बांधकामाचा टी डी आर शासनाकडून नुकसान भरपाई म्हणून देण्यात येतो. असे टी डी आर त्या मालकाला मिळते, ते स्वतः ते वापरू शकतात किंवा इतरांना त्या टी डी आरची विक्री ते करू शकतात. थोडक्यात संपादित केलेल्या जागेचा एफ एस आयच्या स्वरूपात मोबदला म्हणजे T D R. T D R म्हणजे सगळं सोपे भाषेत संपादित केलेल्या जागेचा एफ एस आयच्या स्वरूपात मोबदला म्हणजे T D R. F S I म्हणजे काय? एखाद्या जागेवर शासनाच्या नियमानुसार किती बांधकाम करू शकतो. एक समजा तुमच्याकडे हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे आणि त्यावर तुम्हाला बांधकाम करायचं आहे, तर त्या जागेचा काहीतरी एफ एस आय ठरलेला आहे. तुम्ही किती बांधकाम नाही करू शकत त्याची एक पूर्वनिर्धारित परवानगी ठरलेली, तर ती पूर्वनिर्धारित परवानगी म्हणजे काय असतो एफ एस आय, की तुम्ही त्या निर्धारित याच्यापर्यंतच बांधकाम करू शकता, त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला बांधकाम करता येणार नाही. समजा त्या ठिकाणचा एफ एस आय किती एक आहे, तर तुम्ही सोपे आहे, तुमच्याकडे हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट असेल, तिथला एफ एस आय एक असेल, तर तुम्ही तिथे जास्तीत जास्त हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम करू शकता, त्यापेक्षा जास्त तुम्हाला बांधकाम तिथे करता येणार नाही. समजा एफ एस आय एक पॉईंट पाच असेल तर त्या जागेमध्ये तुम्हाला पंधराशे स्क्वेअर फूटचं बांधकाम करू शकेल, करता येईल. पंधराशेच केलं पाहिजे असं नाही, तुम्ही चौदाशे करा, तेराशे करा, पण पंधराशे जास्तीत जास्त तुम्हाला पंधराशेपर्यंतच बांधकाम करता येणार. जर तिथला एफ एस आय जर दोन असेल तर तुमची जागा किती हजार स्क्वेअर फूट, हजार गुणिले दोन म्हणजे तिथं तुम्ही दोन हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम करू शकता. थोडक्यात आपल्याकडे जो काही प्लॉट आहे त्याचे जे काही क्षेत्रफळ असेल त्या एरियाला एफ एस आयने गुणायचे, म्हणजे आपण तिथे किती बांधकाम करू शकतो हे निघेल. T D R transferable development right. सरकार किंवा महानगरपालिका त्यांना काहीतरी सार्वजनिक काम करायचे आहे, रस्ता, बाग, सरकारी दवाखाना, सरकारी शाळा यासारख्या खूप साऱ्या प्रोजेक्टसाठी जमिनीची गरज पडते. जमीन जास्त करून त्या आजूबाजूला जमीन असणाऱ्या मालकाकडून ती घेतली जाते. जसे आत्ता हे समृद्धी महामार्गाचे काम झाले तर त्या महामार्गाच्या मार्गात येणाऱ्या जमिनी सरकारने विकत घेतल्या आणि शासन जेव्हा आपल्याकडून जमीन घेते तेव्हा त्या बदल्यात एकतर पैसा देते, नाहीतर जमिनीच्या बदल्यात दुसरीकडे जमीन दिली जाते, किंवा तिसरा ऑप्शन काय केला जातो की सरकार किंवा जे शासन आहे ते आपल्याला काय देतं, एक टी डी आर दिलं जातं. आता टी डी आर म्हणजे काय ते आपण अगोदर समजून घेऊ. टी डी आर म्हणजे ट्रान्सफरेबल डेव्हलपमेंट राईट. आपल्या घेतलेल्या जमिनीच्या बदल्यात शासन काही राईट देते आपल्याला आणि हे राईट एफ एस आयच्या फॉर्ममध्ये दिले जाते. आता एफ एस आय एक मोठी कन्सेप्ट आहे, ती ह्या व्हिडिओमध्ये सांगायला गेलो तर खूप मोठा व्हिडिओ तयार होईल, त्यामुळे मी एफ एस आय संदर्भात एक नवीन व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती टाकेल.
टी डी आरचा सर्वात मोठा फायदा हा आहे की शासनाला जमिनीच्या बदल्यात जमीन मालकाला पैसे न देताही जमीन घेता येते. समजा शासनाकडे पैसाही नसेल तरी शासन टी डी आर देऊन जमीन जमीन मालकाकडून विकत घेऊही शकतो. टी डी आर भेटण्याने जमीन मालक त्याच्या राहिलेल्या जमिनीत तो एफ एस आय वापरू शकतो किंवा मार्केटमध्येही विकू शकतो. हे प्रो हे right government D R C म्हणजे डेव्हलपमेंट राईट सर्टिफिकेट स्वरूपात देते. D R C D R C डॉक्युमेंटमध्ये T D आरची सारी डिटेल्स असते, जसे की जमीन मालकाची किती जमीन घेतली आणि त्याच्या बदल्यात किती टी डी आर दिला. टी डी आर किंवा डी आर सी ओपन मार्केटमध्ये ट्रेड होतो होत असल्यामुळे त्यामुळे टी डी आरचा मालक हे टी डी आर त्याला वाटेल त्याला विकूही शकतो किंवा त्या बदल्यात विकून त्या बदल्यात पैसेही कमवू शकतो किंवा तो टी डी आर त्याच्या राहिलेल्या जागेतही तो वापरू शकतो किंवा दुसरीकडे तो स्वतः वापरू शकतो. मुंबईसारख्या शहरात याचा मोठा बाजार आहे. मागणी आणि पुरवठ्यावर किंमत ठरते. यामुळे काही भागामध्ये लोकसंख्येची घनता खूप वाढते अनपेक्षितपणे आणि तेथील मूलभूत सुविधावर ताण पडतो. कामाच्या स्वरूपानुसार काही टी डी आरचे प्रकार आपल्याला बघायला भेटतात, जसे रोडसाठी रोड टी डी आर, झोपडपट्टी पुनर्वसन विकासासाठी असेल तर स्लम टी डी आर, हेरिटेजसाठी असेल तर हेरिटेज टी डी आर, सिटीसाठी असेल तर agri T D R. Slum rehabilitation योजना चालतात त्या ठिकाणी ह्या स्लम टी डी आरचा खूप फायदा होतो. बिल्डर लोकांना बिल्डरला जी ठरलेला एफ एस आय असेल त्या एफ एस आयपेक्षा जास्त बांधकाम करण्याची परवानगी मिळते. ह्या टी डी आरमुळे म्हणजे जास्त फ्लॅट किंवा ऑफिस ऑफिसेस बांधता येतात, जास्त मजले चढवता येतात, ज्यामुळे नफा वाढतो. शहरात ह्या तुमच्या आजूबाजूला दिसणाऱ्या मोठ्या टावर्स इमारतीला ह्या टी डी आरचा हात असू शकतो. हेरिटेज टी डी आरमुळे जुन्या ऐतिहासिक वास्तूंचे मालक आहेत त्यांना वास्तू जपण्यासाठी एक प्रकारे आर्थिक मोबदला मिळतो. नाहीतर कदाचित हेरिटेज ऐतिहासिक वास्तू ज्यांच्या आहेत त्या पाडून त्यांनी त्यांच्या जागी दुसरं काहीतरी मोठं बांधलं असतं, नाहीतर ते पाडून नवीन इमारत बांधायच्या मागे लागले असते. म्हणजे वास्तू पण जपली जाते. टी डी आरमुळे एका विशिष्ट भागात बांधकाम वाढते, घनता वाढते, मग तिथलं पाणी, ड्रेनेज, रस्ते, वाहतूक यावर ताण येतो. सरकारला जागा घेण्यासाठी मोठा खर्च नाही करावा लागत आणि शहराचा विकास पण होतो. ग्रीन झोन, हेरिटेज साईट जपल्या जातात. पण हा समतोल साधणे खूप गरजेचे आहे. फायदे आणि आव्हाने दोन्ही आहेत. ह्या हक्काचे मूल्य कसे ठरवतात, म्हणजे किती रुपयाचा टी डी आर मिळाला आहे कसे ठरवतात? साधारणपणे एक सूत्र वापरले जाते. त्या भूखंडाचे क्षेत्रफळ गुणिले त्या भागात किती एफ एस आय परवानगी आहे, म्हणजे जागा गुणिले एफ एस आय. ते झाले टी डी आरचे मूळ मूल्य. पण हे फक्त कागदावरती. बाजारातली किंमत खूप वेगळी असू शकते, मागणी आणि पुरवठ्यावर अवलंबून. अगदी त्या भागाचे महत्त्व काय आहे, मागणी काय आहे, यावर त्याची बाजारातली किंमत ठरते. हे वाटते सोपे, पण खरं तर खूप गुंतागुंतीचं आहे.
याचे मूल्यांकन म्हणजे थोडक्यात टी डी आर हा विकासाचा हक्क आहे जो एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हस्तांतरित करता येतो. याला चला ह्या गोष्टीला आता आपण एक उदाहरणाने समजून घेऊ. म्हणजे उदाहरण घेतलं म्हणजे काय होईल, तो विषय तिथेच क्लिअर होऊन जातो, म्हणजे समजायला सोपं जातं. चला आता आपण एक उदाहरण घेऊ. समजा एखाद्या घरी चार हजार स्क्वेअर फूटची जमीन आहे आणि समोर रस्ता आहे, जसं इथे तुम्हाला दिसतंय त्याचा समोर रस्ता आहे. कोणत्या तरी शासनाला तर रस्ता वाढवायचा आहे, तर रस्ता वाढवण्यासाठी तुमच्या चार हजार स्क्वेअर फूटपैकी हजार स्क्वेअर फूट जमीन शासनाने घेऊन टाकली तुमच्याकडून. जर तुमच्या त्या जागेत एफ एस आय म्हणजे आता आपली जी जागा होती ह्या जागेचा F S I F S I म्हणजे फ्लोअर स्पेस इंडेक्स, मी नंतर व्हिडिओ बनवतो. एफ एस आय आता समजा एक पॉईंट पाच असेल तर एक पॉईंट पाच असेल तर तुमची जी हजार स्क्वेअर फूट जागा घेतलेली त्या जागेनुसार एक पॉईंट पाच एफ एस आयनुसार तुम्हाला किती बांधकाम करता येत होतं? एक पॉईंट पाच गुणिले हजार स्क्वेअर फूट केलं, उत्तर आलं तुमचं पंधराशे स्क्वेअर फूट. म्हणजे तुम्हाला शासन काय करतं, पंधराशे स्क्वेअर फूटचा डी आर सी बनवून देईल. समजा त्याच जागेत जर एफ एस आय दोन असतात तर मग दोन गुणिले हजार स्क्वेअर फूट म्हणजे काय झालं, दोन हजार स्क्वेअर फूटचा डी आर सी भेटेल. हा डी आर सी तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा तुमची जी काही तीन हजार स्क्वेअर फूट राहिलेली, आता जी हजार स्क्वेअर फूट आपण दिली जास्त झाली आणि आता आपली जी तीन हजार स्क्वेअर फूट राहिली त्या तीन हजार स्क्वेअर फूटमध्ये तुम्ही तर राहिलेला जो एफ एस आय भेटलेला आपल्याला जो डी आर सी भेटलेला आहे तो डी आर सी आपण वापरू शकता किंवा कोणालाही विकू शकतो. टी डी आरची कन्सेप्ट अजून पूर्ण भारतात अवेलेबल नाही आहे, परंतु मुंबई, पुणे, बेंगलोरसारख्या काही शहरात वापरण्यात येते. सगळ्यात पहिले टी डी आर ही कन्सेप्ट भारतात जेव्हा आली तेव्हा सगळ्यात पहिले मुंबईमध्ये आली, त्यानंतर बँगलोर, चेन्नई, कर्नाटकमध्ये टी डी आरचा वापर चांगल्या प्रकारे झाला आणि अजूनही भरपूर ठिकाणी वापर होतोय. त्यात त्याला डी आर सी असेही म्हणतात, development right certificate. D R C म्हणजे किती जास्त बांधकाम तुम्ही तुमच्या जागेत किंवा अजून दुसऱ्या ठिकाणी वापरू शकता. सम
पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा ही कमेंट तुमची, पुढचा व्हिडिओ त्याच विषयावर घेण्याची जबाबदारी आमची. तुम्ही इथपर्यंत थांबला होता म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा तयार झाला यात ते मात्र शंका नाही. एक आपुलकीचा प्रश्न, कमेंट केली का? केली नसेल तर लगेच कमेंट करा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवा ते. विषय किती सोपा असो, अवघड असो, साहित्य रिलेटेड असो, सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा पुस्तकातील एखादी अवघड कन्सेप्ट असो, दहावी बारावीच्या पुस्तकातील एखादी कन्सेप्ट असो, तुम्ही स्पर्धा परीक्षा करताय त्या रिलेटेड एखादा सब्जेक्ट असो, टॉपिक असो, सिव्हिल सॉफ्टवेअरच्या रिलेटेड किंवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस रिलेटेड काही असो, जसे की Excel, Word, P P T related, सामाजिक असो, राजकीय असो, धार्मिक असो, बिंदास कमेंट करा. पुढचा व्हिडिओ आपण तोच घेण्याचा प्रयत्न करू. बॉस टेन्शन मत लो, बिंदास कमेंट करो.